नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ananta Kale, राहणार चाचेर, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. तुमचे पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत चला शेती करूया यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहो माझ्या Dragon Fruitच्या शेतात. तुम्ही बघू शकता, ही लागवड मी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे आता 16 ऑगस्ट आज, आणि अडीच महिन्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, अगदी अडीच महिन्यामध्ये ही ग्रोथ बघा Dragon Fruitची. जे लोक म्हणतात की आपल्या एरियात Dragon Fruit success आहे नाही आहे, त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा. अगदी सुंदर ग्रोथ आलेली आहे. त्याच्यातला आपण एकच शूट वरती जाऊ दिलेला आहे. त्याच्यानंतर आलेले सगळे शूट्स आपण आतापर्यंत काढून घेतले आहेत. जवळपास 2 ते 2.5 फुटापर्यंत हाईट आलेली आपल्याला दिसत आहे. तुम्ही बघू शकता, इनर रूटसुद्धा निघालेले आहेत, ज्यामुळे हे पोलला एकदम मजबूतीने पकडून ठेवतात. यात मधात आंतरपीक म्हणून आपण टमाटर लावलेली आहेत. टमाटर बांधणीचे कार्य चालू आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.